प्रार्थना करतात. भगवान बसलेले कदंबाच्या झाडावर, कपडे भगवंताजवळ आहे. प्रार्थना करताय. पानी बीच खडी दैन्य बानी, पाण्यात आहे, अंगावर वस्त्र नाही आणि प्रार्थना करतात देवाची. पानी बीच खडी दैन्य बानी, बाता बोले हिंदुस्तानी, अब तुम करो जी मेहरबानी, देओ मेरे कपड़े. अरे, सब कपड़े लिए छीन कर ले गए झाड़ के ऊपर, गवालन कहे कन्हैया चोर, देओ मेरे कपड़े. माझी ननंद आहे ना, ती म्हणजे बिजलीच आहे, एक वीजच आहे, तिला सांगेल मी. परंतु तो कोणाच्या धमकीला घाबरणार नाहीये. मेरी ननंद है बिजली, छप्पन देश की चुगली, कन्हैया छोडो मेरी चोली, देओ मेरे कपडे. पण भगवान कपडे देत नाही. एका गोपीने सांगितलं, माझी सासू फार जहाल आहे, तिलाच सांगेन मी. मेरी सास है जंजाल, उपटे सिर के लंबे बाल, मेरे को मारे गालो गाल, देओ मेरे कपडे. भगवंताने सांगितलं, सासूला सांग ना तर तुझ्या कुणाला, तो बापाला सांग, नाही देणार कपडे. एकीनं सांगितलं, माझा जो पती आहे ना म्हणे, तो फार मर्द आहे. मर्द आहे, परंतु त्याच्या हातामध्ये पिस्तूल असते, बंदूक असते. माझ्या पतीला जर सांगितलं ना तर एका गोळीमध्ये उडवून देईल तुला, कपडे दे. त्याने सांगितलं, तुझ्या धमकीला मी घाबरतच नाही, कपडे देणारच नाही. ती म्हणते, मेरा मर्द है मर्दाना, उसी का सिपाहियों का बाना, गोली मारेगा दीवाना, देओ मेरे कपडे. अजिबात नाही देणार. पण एकीनं प्रार्थना केली, कृष्णा अरे दे ना कपडे आमचे, अंगावर वस्त्र नाही. भगवंतानं सांगितलं, मग बाहेर या, कपडे नाही तर येऊन जा इथून. अरे पण अंगावर वस्त्र नाही. भगवंतानं सांगितलं, मध्ये कशा गेल्या? ज्या वेळेला मध्ये गेलो स्नान करण्याकरता त्यावेळेला अंधार होता. आता उजेडला, जिकडे तिकडे प्रकाश झाला, लोक लज्जा वाटते. भगवंतानं सांगितलं, त्यावेळेला लाज नाही वाटली, मध्ये ज्या वेळेला स्नान करण्याकरता गेल्या त्यावेळेला लाज नाही वाटली. एखाद्या सरोवरामध्ये अग- नग्न होऊन स्नान करतायत, हा दोष आहे, हा दोष घडतोय. प्रार्थना केली. गोपीने सांगितलं, यापुढं असा प्रकार आमच्या हातून घडणार नाही. एका गोपीने सांगितलं, कृष्णा जर तू आमची वस्त्र जर दिली ना तर तुझ्या तोंडामध्ये आम्ही साखर घालू. काय करू? गवालन कहे मैं क्या करू, कपडे बिन दीवानी फिरू, तेरे मुंह में शक्कर भरू, देव मेरे कपडे. भगवंतानं प्रार्थना केलेली ऐकली भगवंतानं आणि.